कधी कधी ना नात्यामध्ये एक अशी स्थिती निर्माण होते ज्यावेळी एकीकडून प्रेम असतं आणि दुसरीकडून त्या नात्याला मैत्रीचं नाव दिलं जातं. तर त्या स्थितीवरती लिहिलं होतं, तुझ्या माझ्या नात्याला कशाचेच नाव नको, तुझ्या माझ्या नात्याला कशाचेच नाव नको, मित्र म्हणून घेऊन मनावरही घाव नको. एकतर्फी असले तरी प्रेमच राहील माझे, एकतर्फी असले तरी प्रेमच राहील माझे, नको खोटा मुखवटा मैत्रीचाही आव नको, तुझ्या माझ्या नात्याला कशाचेच नाव नको. हसून नाही बोललो तरी पर्वा नाही मजला, हसून नाही बोललो तरी पर्वा नाही मजला, पण राग राग करावा असा स्वभाव नको. एकटेपणाचे दुःख माझ्या पदरी चालेलही, एकटेपणाचे दुःख माझ्या पदरी चालेलही, पण मी गुन्हेगार असा तुझा भाव नको. तुझ्या माझ्या नात्याला कशाचेच नाव नको. आणि हा, यानंतर येतील मनात विचार दूर जाण्याचे, यानंतर येतील मनात विचार दूर जाण्याचे, पण दुरावा करण्याची उगाचच हाव नको. हवी असेल कधीही सोबत बिनधास्त बोल, हवी असेल कधीही सोबत बिनधास्त बोल, फक्त आपल्या बंधामागे मैत्रीचा ठराव नको. तुझ्या माझ्या नात्याला कशाचेच नाव नको.